नमस्कार, आज शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ना खोबऱ्याची वडी दाखवणार आहे, नारळ वडी. या इथे मी एक नारळ घेतला आहे किसून, छान बारीक किसून इथे वडी घेतलं आहे. हा माझा या वाटीने दीड ते 1.75 वाट्या झाल्या. त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. जेवढं आपलं खोबरं असेल, खोबरं हलकं असतं वा साखर आपली जड असते, म्हणून साखर थोडी घेताना आपल्या कमी प्रमाणातच घ्यायची. तर मी 1.5 वाटी याला पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, वेलची पावडर आणि मी दूध घेतलं 1 वाटी आणि आपल्याला भाजायला 2 चमचे तूप घेतलं आहे. आता मी तूप घालते, असं चमच्याभर तूप घालायचं. तूप तापलं की आपल्याला किसलेलं खोबरं, कोण किसलेलं बोलतो, कोण खवलेलं बोलतो, कोण काय बोलतो. हां, मी आता हे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चांगलं आपल्याला 2-3 मिनटं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं आपल्याला असं चांगलं 2-3 मिनटं आपल्याला याला अगदी कलर न बदलता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्याला लाल नाही करायचं आहे, आपल्याला हलवून घ्यायचं आहे. याची 2-3 मिनटं चांगलं याला तुपामध्ये चांगलं हलवून घेते. आपली कढई शक्यतो आपण कढई ही असं भांडं आपल्याला जाडबुडाचंच घ्या, तुम्ही पॅन घ्या किंवा काही घ्या आपल्याला, किंवा ही अशी कढई घेतला तर अतिउत्तम, काहीच लागणार नाही. चांगलं असं मी मिडियम गॅस ठेवला आहे. आपल्याला मी 2-3 मिनटं चांगलं हलवून घेते. हे असे आपले तुकडे दिसले तर काही हरकत नाही, पण आपल्याला बाजूला काढायचे. चांगलं मी हलवून घेते चांगलं, म्हणजे याचं थोडंसं मॉइश्चर आहे ते जरासं भाजल्यामुळे कमी होईल. असं 2-3 मिनटं मी आता त्याला चांगलं हे करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या स्टेजला आपल्याला 2-3 मिनटं असं तुपामध्ये भाजून झालं की त्याचं मॉइश्चर गेलं की आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण ही साखर टाकायची.
आणि आपल्याला दूध वाटून घालायचंय. कोण म्हणेल दुधाने अजून ओलावा येईल, पण नाही, दुधाने अजून टेस्ट वाढते. तुम्ही एक वाटी तरी दूध घाला, एकदम छान टेस्ट येते त्याला. असं मी हे आणि याचा कलर पण छान येतो. तर मी चांगलं त्याला हे करून घेते. मग चांगलं त्याला आता चांगलं साखर तर आता वितळेल, पण चांगलं आपल्याला त्याला असं घट्ट होईपर्यंत आपल्याला खूप छान हे होणार. असं तुम्हाला दिसतंय ना, हे बघा चांगलं. हे बघा, हे मी आता अशी 5-7 मिनटं तरी मला अशी ही लागलेत आपल्याला. आता आपल्याला असं आपण कसं ओळखायचं की आपला चमचा आहे ना हलवताना आपल्याला असं जड वाटला पाहिजे, की असा हलला नाही पाहिजे. हे बघा, की असं आपल्याला चांगलाच आपलं झालं म्हणून समजायचं. आता आपल्या ह्या लास्ट स्टेजला आपण वेलची घालूया. तुम्ही काही ड्रायफ्रुट्स घालू शकता, वेलची घाला, काजू घाला, बदाम घाला, काही घाला, पण मी फक्त आता ही वेलचीच घालते. आणि ह्या स्टेजला आपल्याला आता हे करायचंय. तोपर्यंत आपल्याला इकडे ताट तयार करायचंय. इथे आपल्या ताटाला तूप लावून घ्यायचंय. म्हणून असं थोडंसं या ताटाला आपण असं तूप लावून घ्यायचं, असं छानपैकी तूप लावून घ्यायचं. आणि आपल्याला आता थोडंसं वाटलं की माझ्या आता ह्या कढईने माझं हे सोडलं, हे चून सोडलंय, हे बघा असं की आपल्याला असं हे बघा असं आपण मला हलत पण नाही माझा असा, तोपर्यंत तेव्हा आपण हे बघा, हे बघा असं आपल्या पूर्ण असं तुम्हाला असं वाटलं कसं वाटणार, हे बघा हे बाजूबाजूने ना आपल्याला असं साखर अशी दिसणार, साखरेचं सफेद सफेद, तेव्हा आपल्याला असं समजायचं की आपलं हे आता परफेक्ट झालेलं आहे. आणि ही अशी कढई हे असं कढई सोडणार तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आपल्याला हे असं पूर्ण हे बघा माझा हलत पण नाही, ताटात काढायचं आहे. तर मी हे बॅटर माझं ताटात काढते. ही आपल्याला प्रोसेस फटाफट करायची. हे असं आपल्याला पटापट पटापट असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही यांनी घ्या, हे आपल्या आता वापरलेलं आहे ना, म्हणून आपल्याला असं ते पटापट पटापट आपलं दाबलं जात नाही, म्हणून आपण असं हे करून असं हे काढायचं हे पूर्ण. एक वाटी घ्यायची, एक वाटी घ्यायची अशी आणि त्याला थोडंसं असं तूप लावायचं, असं ह्या वाटीला असं तूप लावून अशी असं दाबत जायचं पटापट. त्या चमच्याने करायचं नाही, कारण का त्या चमच्याला जास्त चिटकत जाणार. असं हे फटाफट फटाफट आपल्याला दाबत जायचंय. तुम्हाला केवढे जाडीचं पाहिजे ते बघायचं. कमी असेल अर्धा ताटापर्यंत झालं तरी चालेल. असं दाबून आपल्याला थोडंसं हे करायचं आहे. आणि हे दाबून आपल्याला 10 मिनिटांनी वाटलं की हे आपलं कडक होत नाही, माझं ओलसर आहे, तर परत विस्कळायचं आणि 2-3 मिनिटं आपल्याला परत गरम करून घ्यायचं आहे. काही हरकत नाही, काही होणार नाही. हाताने तर आपल्या होणारच नाही फार ते हे असतं, पण आपल्या ह्या वाटीने असं आपल्याला गरम गरमच दाबायचं आहे. तुम्हाला जेवढं जाडीचं पाहिजे, जेवढं पातळ पाहिजे तेवढं असं आपल्याला दाबायचं आहे. माझं अर्धच ताट झालंय, हरकत नाही, आपलं ताट फुल झालं पाहिजे असं काही नाही, पण असं असं लेवल करून घ्यायचं, असं मस्तपैकी लेवल करून घ्यायचं. आणि आपल्याला 10 ते 15 मिनिटं आपल्याला फॅन खाली ठेवायचं आहे. जरा 5 मिनिटांनी आपण त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. असं पूर्ण असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या जाडीची पाहिजे, आपल्याला केवढी जाडी पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला थापायचं आहे ते, पण ते गरम गरमच थापायचं आहे. तर मी हे असं 2 मिनिटं असंच ठेवते आणि लगेच वडी नाही, अगदी 2-4 मिनिटांनी वडी पाडायची, कारण काही असं असं फाटत जाणार ते. हे असं झालंय. तर मी असं 2-3 मिनिटं फॅन खाली नेऊन ठेवते, मग तुम्हाला मी माझी वडी कशी झाली आहे ती दाखवते. तर बघू, आपल्याला गरम गरम पडत असेल तर ठीक आहे, नाही तर आपण नंतर पडूया. छान होते. तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही आकार द्या, असं काहीच नाही. चौकोन घ्या, त्रिकोण घ्या, कसंही घ्या, छोटे घ्या, मोठे घ्या, कसेही घ्या, पण त्याला असा हे करून आपल्याला आता फॅन खाली जवळजवळ 1 तासभर तरी हे काढायचं नाही.
अशी मी वड्या पाडून घेतल्या. मी आता हे थोडं फॅन खाली ठेवते, मग परत तुम्हाला मी हे जवळजवळ 1 तासाने दाखवते कसं माझे वडी झाले ते. हे बघा, मी ना अर्धा तास असंच फॅन खाली ठेवलं होतं थोडंसं, म्हणजे हे एवढं बघा, हे बघा माझी कापं कशी छान झाले त्याची, असं एकदमच छान झालेत सगळी. मी सगळी काढली नाही, पण म्हटलं ह्यांना दाखवते आणि मग ते हे करून टाकते. हे बघा, एकदम कसे छान झालेली आहे असं कापं. चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशीच कापं करून बघा. कोण कोण खोबऱ्याची वडी बोलतो, आम्ही बोलतो खोबऱ्याची कापं आमच्या पद्धतीने, आणि कशी होतात ती बघा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज बघत राहा. चला, बाय बाय.